तर यानंतर आणखीन एक ब्रेकिंग बातमी समोर येते. ऑस्ट्रेलिया विरुद्ध टीम इंडिया यांच्यातील तिसरा कसोटी सामना अनिर्णित झालेला आहे. तसंच ऑस्ट्रेलियानं टीम इंडियाला विजयासाठी 407 धावांचं आव्हान दिलेलं होतं. मात्र टीम इंडियाला पाचव्या दिवस अखेर 5 विकेट्स गमावून 334 धावाच करता आलेल्या आहेत. टीम इंडियाकडून रिषभ पंतनं सर्वाधिक 97 धावांची खेळी केली आहे, तर चेतेश्वर पुजारानं झुंजार 77 धावा केलेल्या आहेत. ऑस्ट्रेलियाकडून जोश हेझलवूड आणि नॅथन लायननं प्रत्येकी 2 विकेट घेतलेले आहेत, तर पॅट कमिन्सनं 1 विकेट मिळवलेली आहे.
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.